ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा आमदार असतानाही शिवसेनेने मागणी केली आहे, तर त्यांचा आमदार असलेल्या जागेसाठी भाजपाने मागणी केली तर त्यात गैर काय, अशी भूमिका माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केली आहे. कल्याण पश्चिमेतील गोल्डन पार्क येथे कल्याण पश्चिम भाजप मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्या जनसेवालय या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना पाटील यांनी ही भूमिका व्यक्त केली आहे. यावेळी भाजपाचे कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, माजी नगरसेवक अर्जुन म्हात्रे, अर्जुन भोईर, माजी नगरसेविका डॉक्टर शुभा पाधे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी, शहराध्यक्षा वैशाली पाटील, मंगल वाघ आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
विधानसभेच्या जागांबाबत भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी पक्षाच्या बैठकीत विषय मांडला होता. मात्र मुरबाडमधील पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे त्या ठिकाणी आपल्याला जाता आलं नाही. परंतु विधानसभा जागांबाबत पक्षाने भूमिका मांडली असून याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर राज्यस्तरावर होणार आहे. मात्र ही मागणी पूर्ण झाली नाही तरी शिवसेना असो की राष्ट्रवादीचा उमेदवार, भारतीय जनता पक्ष त्यांच्या पाठीशी उभे राहून प्रामाणिकपणे काम करणार असल्याचंही सूतोवाचही कपिल पाटील यांनी यावेळी केलंय. तर कल्याण पश्चिममध्ये जनतेच्या ज्या काही समस्या असतील, प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, या जनसेवालयाच्या माध्यमातून तडीस नेण्यासाठी वरुण पाटील आणि त्यांचे सहकारी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रयत्नशील राहतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय. सत्ता हे साध्य नाही, साधन आहे. जनतेची सेवा करण्यासाठी साधने पण लागतात. सेवा करण्यासाठी शेवटी शासनही लागतं आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी या सेवालयाच्या कार्यालयातून असं भरीव काम उभं करावं, जेणेकरून कल्याण पश्चिममध्ये पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार येईल असं आवाहन कपिल पाटील यांनी केलंय.
मला वाटतं ह्या पक्षाचा विषय जिल्हाध्यक्षांनी मांडला होता, मला नेमकंपणाने माहीत नाही, तर मी त्या कार्यकारिणीला पोचलो नाही, तर माझा पूर्वनियोजित मुरबाडला कार्यक्रम असल्यामुळे मला जाता आलं नाही. पण पक्षाने भूमिका मांडलेली आहे, याचा निर्णय करणारी वरिष्ठ पातळीवर राज्यस्तरावर याचे निर्णय होणार, भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय स्तरावर होणार. मागणी करणं याच्यात काही गैर नाही आहे. आता आमच्या मुरबाड विधानसभेची मागणी शिवसेनेने केलेली आहे, कल्याण पूर्वेची मागणी शिवसेनेने केलेली आहे. मग आमचे त्या ठिकाणी सिटिंग आमदार असतानाही शिवसेनेने मागणी केली, तर आता बीजेपीने मागणी केली, त्याच्यात गैर काय आहे? बीजेपीला असं वाटतंय की आमचा आमदार या ठिकाणी असावा, कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. पण मागणी जर पूर्ण झाली नाही, महायुतीमध्ये ज्या पक्षाची उमेदवारी आता आज शिवसेनेकडे, उद्या राष्ट्रवादीला जरी गेली तरी भारतीय जनता पक्ष प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून काम करेल. भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे राजकारणाबरोबर समाजकारण करण्याची, आणि म्हणून वरुण पाटील यांनी जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून कल्याण पश्चिमच्या जनतेची भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जनसेवा करण्यासाठी हे कार्यालय आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मी या कार्यालयाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं. मी वरुण पाटील यांना शुभेच्छा देतो. जनसेवा लोकांची करतानाच ज्या समस्या लोकांच्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पुढाकार घेऊन निश्चितपणाने लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून जनतेची सेवा व्हावी यासाठी ही शुभेच्छा देतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.